मी मगाशी बोलता बोलता राहिलो, ही जोडी इकडं पायाच्या पुढे जरा बसली होती ना, त्याच्यातला 17ला स्वतः माझे थोरले बंधू राजेंद्र पवार मला म्हणले माझ्या रोहितला जिल्हा परिषदेचे सदस्य केलं पाहिजे. कुठला गट, कुठला गट, कुठला गट, शेवटी मी हा गुणवडी आणि श्रीसुफळ गट निवडला. साहेबांना फोन केला, साहेब म्हणले अजिबात नाही, राजकारणात दुसऱ्यांनी यायचं नाही, धंदा पाणी करा, बारामती ॲग्रो बघा. म्हटलं साहेब ते वडील पण फार आग्रही आहेत आणि तोही खूप आग्रही, मी सांगतोय ना नाही, फोन दिला ठेवून. मी पुन्हा रात्री राजूदादाकडे गेलो. मला गावातल्या एकाने सांगितलं राजूदादांनी अपक्ष फॉर्म रोहितचा भरायचं ठरवलेलं आहे जिल्हा परिषदेला. हे सगळं गुणगान गातायत ना, दादांनी असं केलं, दादांनी तसं केलं, पण जिल्हा परिषदेचं अपक्ष उमेदवारी लढायचं ठरवलेलं होतं. सूचक म्हणून पण सांगतो, भाऊसाहेब भालचंद्र काटेला सांगितलं, तो त्याच्या एकदम राईट हँड आहे, एकदम एकदम म्हणजे असा ते म्हणजे आम्ही पण बाळूला माहिती आहे, त्या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमेला दूध बीत प्यायचो, एकत्र गप्पा मारायचो. पण आता गडी फारच, मला त्याच्या घरात सुपारीचा का काही कार्यक्रम होता, त्यालाही बोलवलं नाही, एवढा माझा दुस्वास करायला लागला. सॉरी, 61 भाऊसाहेबाचीच 61, सॉरी मी चुकून म्हणलं, सुधरून घेतलं बरं, असं मधनं आधनं मला सुधरून घेत चला. त्या संदर्भामध्ये त्याला सूचक म्हणून फॉर्म रोज सही करायला सांगितली. मी साहेबांचं न ऐकता परस्पर AB form तर माझ्याच हातात, म्हणलं धर बाबा भर बाबा, आणि त्याला तिकीट दिलं. नंतर ते म्हणला दादा मला हडपसरला उभं राहायचं. अरे म्हणलं एकाच जिल्ह्यामध्ये आपण सगळी लोक म्हणतील पवाराशिवाय यांना कोणी दिसत नाही का, तू असं कर, तिकडं कर्जत जामखेड एक दुष्काळी भाग आहे, तिथं तू उभं राहा, तिथं काम कर, तिथं माझंही काम थोडं बहुत आहे, मागं काही मंडळी मला पण तिथं उभा, काही मंडळी नाही, हे सतीशराव काकडे, सतीशराव काकडे मला वाटतं 10 वर्षापूर्वी मला म्हणले होते की तुम्ही तिकडं जा, कुठं कर्जत जामखेडला, तुमचे काय असेल तिथं घाला म्हणणार नाही, करा म्हणणार, काय काम करा, काम करा, आणि इथं कोण द्या, सुनेत्रा पवार द्या. हे आमचे विरोधक the great Satish काकांनी मला काकडे साहेबांनी सल्ला दिलेला होता. त्याला म्हणलं ही अवघडच झालंय, लोक म्हणतील आता नवरा पण बायको पण असं काय चाललंय. आणि मी काही त्या भानगडीत पडलो नाही, मला काकांनी आग्रह केला पण मी काही पडलो नाही त्याच्यात. मी हे सगळं खरं सांगतोय, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, शिवाजीराव, कैलास, मी खोटं त्या ठिकाणी बोलत नाही. संग्राम, त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्याच्यात चुकीचं त्या ठिकाणी होत नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. आणि ह्या सगळ्या घटना शेवटी आम्ही निवडून आलं, साहेब पण मला चिडले की कशा करता तू नाही ते करत असतो, ऐकत नाही, हट्टीच आहे, अमकं आहे तमकं आहे. आता ठीक आहे, बोलणी तर खावीच लागतात वरिष्ठांची, ती तर आपल्या मराठी संस्कृतीमध्ये चालतंच ह्या सगळ्या गोष्टी. आणि आता अगदी बाबा तेही एक राहिलं, हडपसरला मी म्हणलं अरे तिथं ह्याला ते तिकीट आपल्या चेतनला, आणि तिथं कुठं चाललाय? नाही नाही म्हणलं माझ्या सासऱ्याचा मगरपट्टा आहे, तिथं मला सोपं जाईल. अरे म्हणलं मगरपट्ट्यावर कसं काय हडपसर जोडायचं? 5.5 लाख मतं, फार तर फार मगरपट्टा 25,000चा, 25,000 कुठं, 5.25 लाख कुठं. म्हणलं आपलं तिकडेच चल. आणि तिकडे त्याला तिथं तिकीट दिलं. मगरपट्ट्यामध्ये देखील त्यांनी मागणी केलेली होती. काही गोष्टी सुनील तटकरेंनी सांगितलेल्या आहेत, त्याच्या मी खोलात जात नाही. परंतु आज आता तिथं पोकळी निर्माण झाली, काही काहींना आत्ताच आमदारकीची स्वप्न पडायला लागली. आता काय सांगू त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. सांगावं तेवढं थोडं आहे. मला वाईट हेच वाटतं की बाबा आम्ही सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतोय, सगळी कामं करतोय. कन्हेरीकर त्याचे साक्षीदार आहेत. लाकडी लिंबोडीची उपसा सिंचन योजना आम्ही दत्तामामांनी देवेंद्रजींच्या मागं लागून आता मंजूर करून घेतली. त्याच्यातनं पण वरचं सावळ, जैनकवाडी, कटफळ, तिकडचा कन्हेरी काटेवाडीचा वरचा भाग हाही त्याच्यातनं बागायती होतो. मला वाटतं आपली 7 गावं आहेत तर 9 गावं इंदापूरची आहेत, 9 7 असे काहीतरी ती स्कीम आहे 16 गावांची, ती काही कोटीशी, काही 300 का काही कोटी रुपयाची आहे. ह्या पद्धतीने आपल्याला कामं करायची. त्याकरता केंद्रामध्ये मोदी साहेबांना नुसतं विरोध करणारा खासदार नको. 10 वर्ष विरोध करून काही एक काम आपलं झालं नाही, एक काम आपलं झालं नाही. आणि पुन्हा 5 वर्ष, 15-15 वर्ष जर आपली वाया गेली बारामती लोकसभा मतदारसंघाची, तर निम्मा आयुष्य वाया जाते ना. नोकरीला लागल्यावर 30 वर्षांनी ती रिटायर होतोय, 28व्या वर्षी नोकरीला लागतोय, 30 वर्षांनी 58 होतोय आणि रिटायर होतोय. त्याच्यातली जर निम्मी वर्ष गेली तर कसं व्हायचं? त्याकरता ही निवडणूक महत्वाची आहे. त्याकरता महायुती ह्याच्यात आम्ही आमची विचारधारा सोडलेली नाहीये. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनेच आम्ही चाललोय. आमच्यावर वाटेल तशा प्रकारचे आरोप त्या ठिकाणी केले जातात. कोण सांगतं दिल्लीला आम्ही दोघंच नडतो. अरे दिल्लीला तुम्ही दोघं नडता, परंतु आमच्या लोकसभा मतदारसंघाचं नुकसान होतंय त्याचं काय?
तिथं नडून नाही चालत, तिथं आपलंसं करून कामं करून घ्यावी लागतात, तिथं विश्वास संपादन करून कामं करून घ्यावी लागतात. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे. आता काल काहीतरी सांगितलं की साहेबांची ताकद अमेरिकेपर्यंत आहे आणि आज तिकडचे अमेरिकेचे न्यूयॉर्क टाइम्स जर्नलिस्ट आलेले. आता त्यांना सांगितलं की बाबा 19 तारखेला आमचा फॉर्म भरायचा आहे, तिथनं तुम्ही या आणि इथं आमची तुमची व्यवस्था केली जाईल, ते येणारच ना. त्याच्यामध्ये त्यांचं कामच आहे बातम्या गोळा करणं. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की ग्रामपंचायतीमध्ये ज्या गटाची ग्रामपंचायतीमध्ये सत्ता नाही अशा गावातील विरोधी गटाला देखील जवळ केलं जात आहे आणि त्याच्यातून काही भ्रम पसरवला जातोय. 25-15चा निधी, राज्य सरकारचा निधी, DPDCचा निधी, जिल्हा परिषदेचा निधी, CSR, सुप्याच्या लोकांना माहिती आहे की CSR किती मधी बोरकरवाडीला, तरडोलीला, मोरगावला दिलेला आहे, कोट्यावधी रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत. गावामध्ये प्रत्येक बूथवर जे मतदान होईल ते अत्यंत चांगलं झालं तरच त्याचं श्रेय गावाला दिलं जाईल. नाहीतरी काही काही जण अजित पवार गावचा सरपंच आणि अजित पवार जर घड्याळाचं काम करत असेल तर अजित पवारच्या विरोधातल्या गावातल्यांनी उलटं काम करायचं आणि अजित पवारला कसं तिथं कमी पडायला हे बघायचं. त्यापेक्षा सगळ्यांनी काम करा, सगळ्यांनी हातभार लावा. त्याच्यामध्ये काहींना वाईट वाटलं, मी म्हटलं की आता वडिलांना निवडून दिलं, 91ला मुलाला निवडून दिलंय, 3दा मुलीला निवडून द्या, एकदा सुनेला निवडून द्या, ह्याच्यात काय माझं चुकलं? मी हेही सांगतो, तुमच्या सगळ्यांच्या देखत सांगतो, माझ्या लोकसभा मतदारसंघातले मान्यवर आहेत त्यांच्या देखत सांगतो, निवडून दिल्यानंतर मागं जे 15 वर्षाच्या करता उमेदवार निवडून गेलेले होते त्यांच्या 5 वर्षाची प्रत्येक कारकिर्दीपेक्षा ह्यांची कारकीर्द जास्त उजवी असेल हे मी तुम्हाला करून दाखवीन. मी देवेंद्रजी, एकनाथराव, आम्ही पण दिल्लीमध्ये जाऊ, आम्ही मोदी साहेबांना सांगू. आता मी इकडे लक्ष म्हणजे आता हा निर्णय घेतल्यामुळं आता आमच्या मोदी साहेबांच्या पण ओळखी झाल्या, आमच्या अंबानी अडाणीच्या पण ओळखी झाल्या. पूर्वी आमच्या ओळखीच नसायच्या, आम्ही नुसतंच घास घास घासायचो. मोठी लोक यायची, आलो आलो आलो, ह्यांनी केलं ह्यांनी केलं ह्यांनी केलं आणि निघून जायची. राबणारा राहायचा तसाच. ठीक आहे, हरकत नाही, परंतु आता तरी आमच्या ओळखी व्हायला लागल्या. त्या ओळखीचा फायदा आम्ही राज्यालाच करून देतोय, जिल्ह्यालाच करून देतोय. आणि त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे की यामध्ये मला बारामतीसारखं पुरंदर, दौंड, इंदापूर, आमचं बोरवेला मुळशी, खडकवासला हाही भाग करायचा आहे. खडकवासला शहरी भाग आहे, परंतु तिथंही आपल्याला ते करायचं आहे. आता ते करण्याच्या करता आपल्याला अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळं खूप जण म्हणतात, अरे यांना बारामतीशिवाय काही दिसतच नाही, बाकीच्याला देतच नाही. मी अनेक ठिकाणी आता इतर भागाला पण देतोय, कारण तुम्हाला समाजाचं काम करायचं म्हटलं तर सर्वांना बरोबर घेऊन जावं लागतं. त्याच्यामुळं तो विचार आपण करतो. अजूनपर्यंत अनेक पदाधिकारी जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, भाजप, शिवसेना, मनसे, रासप, RPIचे सर्व घटक, सदाशिवराव खोतांचा पक्ष, सगळे त्या निमित्तानं कामाला लागले. परंतु अजूनपर्यंत अनेक पदाधिकारी पूर्ण ताकदीनं कामाला लागलेले नाही. माझी त्यांना हात जोडून विनंती आहे की त्यांनी कृपा करून आता कामाला लागावं. घड्याळाचं काम करायला दोन अर्थ निघतात कामाला लागायचे, एक कामालाच लावा किंवा खऱ्या अर्थाने कामाला लावून निवडून पाठवा. पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ठामपणे एकाच बाजूने त्या बाबतीमध्ये उभं राहावं. आज शनिवार आहे, मारुतीरायाचा दिवस आहे. मनाला विचारा की तिकडच्याही सभेला गेलो आणि ह्याही सभेला आलो, हातवर करा बरं. तेव्हा काय झालेच दोन चार हातवर, त्याला कळलंच नाही पण हातवर झाले. ही सगळ्या डगरीवर नका रे पाय देऊ, कुठंतरी एक साईड धरा, एक साईड. माझी विनंती आहे की खरंच कुणी किती भावनिक, शेवटच्या सभेला पण भावनिक होतील, कदाचित काही अश्रू डोळ्यात येतील काहींच्या, भावनिक होऊ नका. प्रपंचाचा प्रश्न आहे. ह्या आपल्या नीरा उजव्या डाव्या कालव्याचंही पाणी कमी झालेलं आहे, त्यालाही आपल्याला पाणी जास्त आणायचं आहे. आणि आम्ही विजयराव आणि देवेंद्रजी ह्या सगळ्यांनी जो निर्णय घेतलेला तो खूप चांगला घेतलेला आहे. त्याच्यामध्ये गावातील प्रत्येक वाडीवर वस्तीवर जाऊन लोकांना आपली पक्षाची म्हणजे महायुतीची आणि विकासाची बाजू समजून सांगा. जे मतदार बाहेर गावी आहेत त्यांची तातडीने यादी करून त्यांना संपर्क करा आणि मतदान आणण्याचं नियोजन करा. गावामध्ये गट तट विसरून फक्त घड्याळालाच कसं मतदान होईल. हो बोलतो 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 नाना, तुझं नाही ऐकायचं तर पुन्हा ऐकायचं. त्याच्यामध्ये गट तट विसरून घड्याळाला कसं मतदान होईल पहा. कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यात एकमेकाशी समन्वय ठेवा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महत्वाची भूमिका आहे. आपल्या मित्र पक्षाला थोडंसं महत्व द्यायला कमीपणा वाटून घेऊ नका. मित्र पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन समन्वय साधून प्रचार करा. महादेवराव जानकरांना माझ्याकडं परभणीची जागा आली, परंतु मी तिथं राजेश विटेकर निवडून येत होता, पण सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे त्याकरता तिथं जानकरांना आपण उमेदवारी दिली आणि निवडून आणण्याच्या करता एकनाथराव शिंदे हे का महादेव जानकरांची शिट्टी वाजली, त्यांची खूण तिथं शिट्टी आहे, त्याच्यामुळं तिथं परभणीत शिट्टी आणि बाकीच्या भागामध्ये कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ ह्या खुणा आहेत. तर समन्वय साधून तो प्रचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे अशी माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, कळकळीची, नम्रतेची त्या ठिकाणी विनंती आहे. मी बारामती तालुक्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या मदतीनं काय विकास केलेला आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि उद्याच्याही काळामध्ये अजून साखरेला आणि शेतकऱ्यांच्या मालाला दोन पैसे अधिक मिळतील ह्या पद्धतीचा प्रयत्न हा निश्चितपणे आपल्या सगळ्यांचा राहणार आहे. ही पण मला तुम्हाला सगळ्यांना ह्या निमित्तानं सांगायचं आहे. मित्रांनो, माझी पुन्हा विनंती आहे की शेवटच्या सभेला आपण जमणारच आहोत, परंतु आपण कुठल्याही प्रकारे भावनिक होऊ नका आणि <coughs> काही झालं तरी महायुतीच्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचंच बटन दाबण्याचं काम उद्याच्या 7 तारखेला आपण सगळ्यांनी करा आणि आपल्या उमेदवाराला काही लाखांनी बारामती लोकसभा मतदारसंघातनं दिल्लीला पाठवा, हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.